अशा सुंदर जमिनीचा लॉट मी घेऊन आलेलो आहे. दौंड तालुका, असंख्य शेतीचा लॉट घेऊन आलेलो आहे. या शेतीची 8 एकराची किंमत आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो 21 लाख रुपये एकर. आणि हा घ्यायचा असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये आहे नंबर 7517-712-812, या नंबरला कॉल करा आणि आपले 8 एकराचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. नमस्ते बॉस, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मी सध्या आहे दौंडपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती. गाव आहे फक्त 1 किलोमीटर अंतरावरती. जमीन आहे टोटली 8 एकर आणि या 8 एकरामध्ये सुंदर असा ऊस आहे, गहू आहे, कांदा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या शेतीला नुसता फ्रंटच फ्रंट आहे. सिमेंटचा रस्ता आहे, प्रधानमंत्री योजनेतून हा रस्ता आहे. आणि दुसरा म्हणजे आपल्या शेतीला माझ्या मते 300 फुटाचा फ्रंट आहे आणि शेती सुरू होते इथून, आपली चालू होते. इधर काली मिट्टी मिलेंगी. आपल्या शेतीमध्ये अशा प्रकारचा गहू आहे. अरे वा वा, नदीचं 5 इंची पाण्याचं कनेक्शन आहे. याच्यामध्ये कांदा आहे, अजून बॅकसाईडला ऊस आहे आणि कांदा पण आहे. अशी या ठिकाणी काली मिट्टी है. इधर आपको किसान की काली मिट्टी मिलेंगी. ये है हमारे किसान की काली मिट्टी, इसे बोलते हैं काला सोना. ये इधर काला सोना मिलेगा. हा रस्ता आपल्या हक्काचा आहे आणि हा क्षेत्रामधला रस्ता आहे. म्हणजे आपण आपलं क्षेत्र मेंटेन करण्यासाठी हा रस्ता ठेवलेला आहे. आणि सगळीकडे पाणीच पाणी, सगळीकडे हिरवागार वातावरण आणि अशा प्रकारचा गहू आणि अशा प्रकारचा कांदा. कांदा छोटं पिल्लू कांदा आहे. दौंड 5 किलोमीटर अंतरावरती दौंड आहे. दौंडच्या परिसरामध्ये शेती घेतली तर तुम्हाला या ठिकाणी 10 सहकारी साखर कारखाने आहेत, म्हणजे तुमचा ऊस राहूच शकत नाही.